एकदम बेकार सर्व्हिस होती इथली, आपल्या सांताक्रूजच्या सेलेजरची. तीन केकची ऑर्डर दिलेली आणि फक्त दोनच केक त्या लोकांनी ऑर्डर केले, म्हणजे रेडी करून ठेवलेले आणि एक केक रेडी नाही केलेला. तर आता आम्हाला नाही नाही करून दीड दोन तास लावले त्या लोकांनी आणि आता घेऊन आलाय हा सेलेजरचा माणूस.
आयफोन आहे ना, टाकू शकतो. आयफोन टाकू शकतो पाण्यामध्ये. आयफोन टाकू शकतो ना पाण्यामध्ये. टाक.
ए अरे खर्चे केले भाई. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता कर्जतला जायला निघालोय, थोडं प्लॅन केलंय तिकडे, तर आता निघालोय आम्ही सर्व. तर निघतोय सर्व, गाडीमध्ये सामान विमान लोड करून आता डायरेक्ट फार्म हाऊसला. शिल्पा आहे, गब्बू आहे, गोला, दीदी, ताई आहे.
ही गब्बूची न्यू बॅग.
हे नाव का तुझं? आदेश. आदेश, आदेश जिजू आहेत. हे आगुडे गेला
ड्रायव्हर पुढं.
ड्रायव्हर पुढे आहे,
गाडीत बसला ड्रायव्हर.
निलेश आहे, फुल एकदम असं एकदम सेफ ड्रायव्हर. आणि राकेश हा गाडी बरोबर झालं.
एकदम.
आता जय आलाय, हाय कर.
नाही, त्याला बोलले मध्ये मध्ये उघडा ठेव करू, पूर्ण ते वेळ नको हे करू.
बसलेत आता सर्व, आता निघतोय थोड्या टाइममध्ये.
ए मॅप टाक.
तो कुठे गेला तिकडे पुढं?
यहाँ से नहीं होगा यूटर्न.
नहीं, गाड़ी पीछे गा, पीछे गाड़ी है ना.
तर आता निघालोय. गणपती बाप्पा मोरया. सेलेजर मधून आता दोन केक उचलायचे आहेत बर्थडे साठी.
पूरा पहले ही गया बिल, मेरे पास नहीं आया होगा. पहले ही गया होगा बिल, मेरे पास नहीं.
हा एक केक घेतला गोलाच्या बर्थडे साठी. ऍक्च्युली हा तिघींचा बर्थडे आहे, दोघींचे केक रेडी आहेत, त्यामधली एक ही आहे, पण हिचाच केक ना आलाय, काल ऑर्डर दिली होती.
हा ना, काल नाही ऑर्डर एक वीक आधी दिलेली, काल रिमाइंडर दिलेला, बोलेला सव्वा न्यायला या आणि केक नाही.
अच्छा, आम्ही पोचलो पण केक नाही पोचला इकडं.
अकराला आम्ही आलो तरी केक नाही भेटला आमचा.
आणि आता आम्हाला पनवेलला निघायचं आहे लगेच, गाडी बाहेर लावली.
केक कोथिंबीर टाकून येडा बनवतात आम्हाला, पण केक नाही देत आमचा.
एका केकसाठी आम्हाला अजूनपर्यंत थांबायला लागला यार इकडे सेलेजरच्या बाहेर.
शिल्पा पण वैतागले आता. पाच मिनिटं पाच मिनिटं बोलून आता किती अर्धा तास व्हायला आला, तरी पण अजूनपर्यंत घेऊन ना आलाय. फोनवरती फोन करते, दीदी कुठं राहिला करून केक घ्याय, केक आणणार. आताशी केक घेऊन आला दोन तासानंतर.
समन करो जा उसको.
हा दीदी, तुझ्याच बड्डेसाठी एवढा लेट केक घेऊन आला,
आता पिता मला दुःख होते, मला त्रास होते, मला यातना होत आहेत. हे बघ माझे अश्रू येत आहेत.
म्हणजे स्वतःच्याच बड्डेसाठी स्वतःलाच फोन लावायला लागते सतरा वेळा.
काय बोलायचं, काय नाही करू शकत. Poor customer service you know. ऐक
बॅड सर्व्हिस एकदम सेलेजरची, एकदम बेकार सर्व्हिस होती इथली आपल्या सांताक्रूजच्या सेलेजरची. तीन केकची ऑर्डर दिलेली आणि फक्त दोनच केक त्या लोकांनी ऑर्डर केले, म्हणजे रेडी करून ठेवलेले आणि एक केक रेडी नाही केलेला. तर आता आम्हाला नाही नाही करून दीड दोन तास लावले त्या लोकांनी आणि आता घेऊन आलाय हा सेलेजरचा माणूस. हे घे शिल्पा केक.
पाण्यात घे ना शिल्पा.
तर मी वैतागून परत बसलोय गाडीमध्ये.
कपडे.
दीदी काय रिव्ह्यू देणार हा सेलेजरचा?
माझा माझा बर्थडे खराब केला, माझा स्पॉइल केला बर्थडे, त्याच्यासाठी मी त्यांना मायनस वन देते.
Minus one. आता पोचलो, लई चुकत चुकत आलो पण पोचलो एकदाचे. काय आंबा आहे की पेरू आहे? किडलेला आहे. अरे किडलेला आहे.
हे कुठं आहे झाड? झाड कुठं आहे? तो सडलेला नको देऊ.
अरे
हे चला मग आता चेंजिंग करून येऊया आणि सुरुवात करू. हा
कॅच
नाही, खराब आहे, खराब आहे.
क्रिकेट
तर जातो रूम मध्ये चेंज वगैरे करून डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उड्या मारायला. तर आपण आपला शून्य मिनिटामध्ये स्विमिंग कॉस्ट्युम घातलंय, तर डायरेक्ट उडी.
ए ये जय अरे पाणी आहे रे, पाणी काय आहे?
पाण्यात घेऊन जातो का फोन? खाली घेऊन जा फोन.
तेवढे नाही ना भावा पैसे, लो बजेटचा आहे ब्लॉग.
पाण्यात ये ना माझ्या टाकून असा
अरे इथं पायरी कुठं होती?
इथं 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 पण आहे, तिथं पण आहे.
टाकू का असा कॅप्चर करू काय खालचा भाग?
आयफोन आहे ना, टाकू शकतो. आयफोन टाकू शकतो पाण्यामध्ये.
आता पाणी उडवायचं आता.
आयफोन टाकू शकतो ना पाण्यामध्ये. टाक.
टाकू काय?
ए
अरे खर्चे केले भाई पाण्यात काय.
माझा मी सॅमसंग टाकायचो, माझा सॅमसंग मी टाकायचो पाण्यामध्ये.
टाकायचो.
आता तो फोन हरवला.
फोन हरवला म्हणून टाकत नाही, तर टाकला असता. भेटला तर टाकीन काय परत.
एक तास ठेवला असता पाण्यात, एक तास पाण्यामध्ये ठेवला.
हा
चष्मा घालून पाणी येणार काय?
गप्पू गप्पू
व्हेज काय आहे?
चल जेवायचा टाइम झाला, तर भेटतो डायरेक्ट जेवून.
आमरस आहे गोड. जेवले आमचे आपण वाट्या भरल्या होत्या.
हॅलो गाईस, सबर कराय, सबर कराय.
बास.
सबर करा.
आमरस आहे
रस्सा, चिकन
मला नाही येत, तुझे जावई आलाय.
पाईपलाईन त्यांनी.
आणि व्हेजवाले पापड.
आमरस दिला असतं तर अजून पण दहा दहा वाट्या.
आउट आहे, बरोबर आहे.
ऐक, दुसरं हुकून पकडला तरी पण आउट आहे, म्हणजे तो प्लेअर आउट आहे.
थांबा थांबा थांबा.
कॅच ना ती उकळलेली.
हा
फुल फुल पकडली तर
नाही हुकलेली तिथं टप्पा पडून तरी पकडला तरी पण आउट. आणि तो तो प्लेअर आउट रे, लागून पकडला तर सगळे आउट.
हा समजला समजला.
त्याला लागून पकडला ना डायरेक्ट सगळे आउट.
तर मित्रांनो, आता लगोरी वगैरे खेळून झाली आमची. स्विमिंग पूलमध्ये पण लय उड्या बिड्या मारल्या, आबाधोबी खेळलो, परत पकडापकडी खेळलो पाण्यामध्ये. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे कसा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ होता आणि आपला थोडाफार म्हणजे फार्म हाऊसमध्ये आल्यानंतर थोडी मजा मस्ती केली त्याचा होता. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.